नमस्कार मंडळी, मी सुजाता Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण छोले बनवूया अगदी सोप्या पद्धतीने, कमी मसाल्यात बनवायचे, झटकीपट असे होणारे. भाजीला काही नसतील तर अशा पद्धतीने छोलेची भाजी बनवू शकता किंवा छोले भटुरे तर प्रत्येकाला आवडतातच. बनवण्याची पद्धत सोपी आहे आणि चव मात्र खूप छान आहे. तुम्ही जर कधी असे बनवले नसतील तर नक्की बनवून पहा. मैत्रिणींनो, आपल्याला वाटण करायचं होतं, म्हणजे मसाला करण्यासाठी कांदा, टोमॅटो, लसूण हे सगळं मी असं भाजून घेतलेलं आहे. मसाला जर चांगला झाला तर भाजीला छान अशी टेस्ट येते, त्यामुळे मी छान असा टोमॅटो पण छान शिजू दिलेला आहे, कांदा छान भाजलेला आहे, हे सर्व एकत्रित केलेलं आहे. त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. मसाला कच्चा राहिला तर मसाल्याची जी टेस्ट आहे ती कच्चीपणा तो तसाच राहतो, त्यामुळे छान हे भाजून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर पाणी न घालता त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. आणि कुकरमध्ये मी छोले शिजवून घेतलेले आहेत, रात्री भिजत घातलेले आणि सकाळी कुकरला 3 शिट्ट्या करून घेतल्या तर छोले छान असे शिजलेले आहेत. हे बघा, खूप छान असे मऊ झालेले आहेत. चला तर मैत्रिणींनो, छोले पण छान असे शिजलेले आहेत आणि मसाला पण छान असा बनवलेला आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. मसाल्यामध्ये आपण खडे मसाले घातले नव्हते म्हणून मी इथे तेलामध्ये सुरुवातीला खडे मसाले घालणार आहे. जेवढ्या प्रमाणात भाजी बनवणार आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही त्यामध्ये खडे मसाले ॲड करू शकता. हे बघा, मी थोडंसं स्टारफूल घेतलेलं आहे, थोडंसं दालचिनी घेतलेली आहे आणि 2 लवंग घेतलेले आहेत आणि 1 वेलची घेतलेली आहे. 2 कांदा लसूण मसाला जो आहे तो 2 चमचे यामध्ये घातलेला आहे. कांदा लसूण मसाला थोडासा परतून घ्यायचा आणि नंतर जे वाटण करून घेतलेलं आहे ते इथे तेलामध्ये परतून घ्यायचं. पाणी न घालता वाटण करून घेतलेलं आहे, त्यामुळे कसं होतं, तेलामध्ये छान असं भाजलं जातं. फोडणी छान झाली की भाजीला छान अशी चव येते, म्हणून पाणी न घालता वाटण केलं छान असं. मग हे आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. कांदा लसूण मसाला हा भाजीमध्ये नेहमी आम्ही वापरतोच, त्यामुळे मी लाल तिखट वगैरे मिरची पूड जी भेटते म्हणजे ते कलरसाठी वापरले जाते ती काही वापरत नाही. अर्धा चमचा हळद घातली, 2 चमचे धणेपूड घालायची, 1 चमचा जिरेपूड घालायचं आणि परतून घ्यायचं आहे. खडे मसाले तेलामध्ये घातलेले त्यामुळे इथे गरम मसाला वापरलेला नाही, तुम्ही अर्धा चमचा त्यामध्ये गरम मसालाही घालू शकता. मसाला परतून घेतला, थोडंसं कोरडा वाटत होता म्हणून थोडंसं पाणी त्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि पाणी जे ॲड केलेलं आहे ते छोले शिजवल्यानंतर जे पाणी राहिलेलं तेच त्यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्हाला छोलेची भाजी कशी बनवायची आहे तसं तुम्ही त्यामध्ये पाणी कमी जास्त ॲड करू शकता. हे बघा, मसाला छान असा तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. मसाल्याला तेल सुटलं की जे शिजवून घेतलेले छोले आहेत ते त्यामध्ये ॲड करायचे आहेत. 1 चमचा इथे छोले मसाला मी घातलेला आहे आणि पुन्हा परतून घेतलेला आहे.
आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण छोले शिजवत असताना मी मीठ घातलं नव्हतं, इथे मी मीठ घातलेलं आहे. पुन्हा एकदा थोडंसं परतून घ्यायचं. हे बघा, छान असं तेल सुटेपर्यंत मसाला शिजवून घेतलेला आणि आता जे शिजवलेले छोले आहेत ते त्यामध्ये ॲड केलेले आहेत. आता हे छोले मसाल्यात घातल्यानंतर 2 मिनिटांसाठी आपल्याला शिजू द्यायचं आहे. थोड्या वेळासाठी शिजू दिलं, वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेले कोथिंबीर ॲड करू शकता. थोडीशी कसुरी मेथी त्यामध्ये चुरून घालू शकता. तर कोथिंबीर नव्हती म्हणून कसुरी मेथी त्यामध्ये चुरून घातली, छान असं मिक्स करून घेतलं. 2 मिनटं मसाल्यात भाजी पुन्हा शिजू दिली आणि इथे गॅस बंद केलेला आहे. आणि तुम्ही ते पाहू शकता छोले आपले तयार आहेत. म्हणजे अशा पद्धतीने जर छोले बनवले तर भाजी छान चवीला लागते. मग तुम्ही भटुरे बनवून खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, तुम्हाला जसं आवडतं त्या पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने बनवून खाऊ शकता. चव मात्र खूप छान आहे. कमी साहित्यात झटपट अशी मी बनवलेली आहेत. तुम्ही कधी जर या पद्धतीने बनवली नसतील तर नक्की बनवून पहा आणि ही रेसिपी कशी वाटली तेही मला कमेंट करून सांगा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.